प्रेज लॉर्ड. देवाची स्तुती असो. वचनात जाण्या अगोदर प्रार्थना करूया. पिता परमेश्वरा, प्रभू येशूच्या नावामध्ये आता प्रार्थना करत आहे. जे काही वचन घेऊ प्रभू, आज तुझ्या पवित्र आत्म्याच्या द्वारे आम्हाला शिकव, आम्हाला चालव आणि प्रभू आजच्या वचनाद्वारे आम्हाला प्रत्येकाला स्पर्श कर आणि आशीर्वादित कर. प्रभू येशूच्या नावात प्रार्थना करते म्हणून देवा तू ऐक, आमेन. प्रेज लॉर्ड. बायबलमध्ये दिलेला आहे देवाच्या लेकरांनो का देवाचा पवित्र आत्मा तो आमच्या बरोबर आहे, तो आमचा सहाय्यक आहे आणि तो आमचा शिक्षक आहे. पवित्र आत्मा आम्हाला सर्व काही शिकवतो, देवाच्या गोष्टींची आठवण करून देतो. आणि म्हणून ह्या दिवसांमध्ये आम्ही देवाच्या वचनाकडे, देवाच्या पवित्र आत्म्याकडे विशेष लक्ष देणं गरजेचं आहे का आज देवाचा आत्मा आमच्याशी काय बोलणार आहे, देवाला आमच्याशी काय बोलायचं आहे. Praise Lord. बऱ्याचदा आम्ही स्वतः देवाकडे बोलत असतो किंवा प्रार्थना करत असतो किंवा देवाकडे आम्ही अपेक्षा किंवा आशा ठेवत असतो, पण देवाच्या लेकरांनो, आज देवाचा आत्मा आमच्याशी काय बोलत आहे, देवाचं वचन आमच्याशी काय बोलत आहे, याकडे आपण विशेष लक्ष देऊया. मत्तय शुभवर्तमान पाचवा अध्याय आणि तेरा वचन. तुम्ही पृथ्वीचे मीठ आहात, परंतु मिठाची चव गेली तर त्याला कशाने मिटवता येईल? त्यानंतर ते बाहेर टाकले जाऊन माणसांच्या पायाखाली तुडवले जावे, याशिवाय कशाच्याही उपयोगाचं नाही. प्रभू येशू ख्रिस्त ह्या वचनामध्ये आम्हाला म्हणत आहे की तुम्ही पृथ्वीचे मीठ आहात, पण त्या मिठाची चव जर गेली तर, त्या मिठाचा खारटपणा गेला तर ते बाहेर फेकण्यात येईल, ते माणसांच्या पायाखाली तुडवण्यात येईल आणि ते कशाचेही उपयोगाचं राहणार नाही. आणि जर आम्ही प्रभू येशूमध्ये आहोत, जर आम्ही विश्वास ठेवणारे आहोत, तर ज्या परमेश्वराने, ज्या प्रभू येशू ख्रिस्ताने आम्हाला पृथ्वीचं मीठ बनवलेलं आहे, आज हे वचन आम्हाला सांगत आहे का जर त्या मिठाचं खारटपणाच गेला तर ते बाहेर फेकण्यात येईल, माणसांच्या पायाखाली तुडवण्यात येईल आणि कशाचंही उपयोगात राह राहणार नाही. आणि म्हणून ह्या वचनाकडे विशेष आम्हाला लक्ष द्यायचं आहे की आज आम्हाला बघायचं आहे की हे वचन आम्हाला काय सांगत आहे, या वचनाकडून आम्हाला काय शिकायचं आहे. पृथ्वीचं मीठ आम्हाला बनवलेलं आहे. आज जर मिठाचा जर उपयोग आपण पाहिला तर प्रत्येक घरामध्ये केला जातो. एकही घर तुम्हाला असं सापडणार नाही का जिथं मिठाचा उपयोग होत नाही. आम्ही भाज्या चवदार बनवण्यासाठी मिठाचा उपयोग करतो, वस्तू टिकवण्यासाठी उप-, मिठाचा उपयोग करतो, मांस टिकवण्यासाठी मिठाचा उपयोग करतो.
बायबलमध्ये दिलेला आहे. अनेक प्रकारे मिठाचा उपयोग केला जातो आणि ते मीठ आम्ही आहोत. आणि म्हणून आज समजून घेणार आहोत काय आमच्यातला तो चवदारपणा किंवा त्या मिठाची चव कायमस्वरूपी आहे का, आणि नसेल किंवा आम्हाला असं कुठं वाटत असेल की आमचा खारटपणा कमी होत आहे, तर आम्हाला सावध व्हायचं आहे. आम्हाला आमच्याकडे विशेष लक्ष द्यायचं आहे, स्वतःकडे लक्ष द्यायचं आहे. म्हणून बघणार आहोत की मीठ का पृथ्वीचं मीठ असं का प्रभू येशू ख्रिस्ताने म्हटलेलं आहे. म्हणून अजून काही वचन आपण समजून घेणार आहोत. मार्क शुभवर्तमान नववा अध्याय आणि पन्नास वचन काढूया. मिठाबद्दल अजून प्रभू येशू ख्रिस्ताने काय म्हटलेलं आहे. मार्क शुभवर्तमान नववा अध्याय आणि पन्नास वचन. मीठ चांगले आहे, परंतु मिठाचा मीठपणा नसेल तर तुम्ही त्याला कशाने रुचकर कराल? तुम्ही आपल्यामध्ये मीठ असू द्या आणि एकमेकांशी शांतीने राहा. तुम्ही आपल्यामध्ये मीठ असू द्या आणि एकमेकांशी शांतीने राहा. याचा अर्थ बायबलमध्ये दिलेला आहे का मिठाचा रुचकरपणा कधी जा असेल जेव्हा आम्ही एकमेकांबरोबर शांतीने राहू. विश्वास ठेवा, आज या वचनातून आम्हाला एक गोष्ट शिकायची आहे का ते म्हणजे जर मीठ त्याचा रुचकरपणा गेला, त्याची चव गेली, त्याचा खारटपणा गेला, तर तो माणसाच्या पायाखाली तुडवण्याच्या उपयोगाचा होतो, कशाचाही उपयोग त्याचा होत नाही. म्हणून या वचनातून आम्हाला शिकायचं आहे की आम्हाला एकमेकांबरोबर शांतीने राहायचं आहे, एकमेकांच्यावर प्रेम करायचं आहे. Praise Lord. आणि आमचं बोलणं सुद्धा मिठासारखं असलं पाहिजे. Praise Lord. म्हणून कलसेकरास पत्रामध्ये काय दिलेलं आहे मिठाबद्दल काढूया आपण वचन. कलसेकरास पत्र याच्यामध्ये दिलेलं आहे चौथा अध्यायमध्ये काढूया आपण वचन. कलसेकरास पत्र काढूया आपण वचन की तुमचे बोलणे नेहमी मिठासारखे असावे. Praise Lord. कलसेकरास पत्र काढू आपण वचन, चौथा अध्याय आणि पाचवं वचन. जे बाहेर आहे त्यांच्याशी सुज्ञपणाने वागा, प्रसंग साधून घ्या. सहावं वचन, तुमचे बोलणे नेहमी कृपायुक्त आणि मिठाने चवदार केलेले असे असावे, म्हणजे तुम्ही एकमेकांचे कसे कसे उत्तर द्यावे हे पाहिले पाहिजे. Praise Lord. या ठिकाणी बायबलमध्ये दिलेलं आहे की नेहमी तुमचं बोलणं कृपायुक्त आणि चवदार असलं पाहिजे. Praise Lord. देवाची स्तुती असो. कलस्सैकरांस पत्र चौथा अध्यायामध्ये आणि पाचव्या आणि सहाव्या वचनात दिलेलं आहे की आमचं बोलणं कृपायुक्त असं असलं पाहिजे. आज या वचनाद्वारे आम्हाला एक गोष्ट शिकायची आहे. आम्ही मीठ आहोत का पृथ्वीचे? आमच्यामध्ये तो मिठाचा खारटपणा आहे का? आमच्यामध्ये तो मिठाचा चवदारपणा आहे का? काय आमच्यामधला तो मीठ कमी तर झालेला नाही? एकमेकांशी शांतीने राहा. तुमचं बोलणं चवदारयुक्त असलं पाहिजे, कृपाने कृपेने भरलेलं असलं पाहिजे. Praise Lord. आणि म्हणून बायबलमध्ये दिलेलं आहे की प्रभू येशू ख्रिस्त म्हटला की आम्ही पृथ्वीचे मीठ आहोत, पण जर मिठाचा खारटपणा जर गेला तर त्याचा उपयोग काहीच होणार नाही. Praise Lord. आमच्यामध्ये जर मीठ असेल तर आमचे जीवन आशीर्वादित असेल. आम्ही मिठासारखी असू तर आमचं जीवन सुद्धा आशीर्वादित असेल. आम्ही मिठासारखी असू तर आमचं जीवन आशीर्वादाने फळदायक असं असेल. आणि म्हणून वचनामध्ये असं दिलेलं आहे, दोन राजे या अध्यायामध्ये आपण पाहूया एकोणीस वचन. दोन राजे आणि जाऊया आपण एकोणीस अध्यायामध्ये. या वचनामध्ये काय दिलेलं आहे? बायबलमध्ये दिलेलं आहे की अलिशा, दोन राजे दुसरा अध्याय आणि एकोणीस वचन, यामध्ये वचनात असं दिलेलं आहे की अलिशाच्या काळामध्ये यरीहोचं पाणी वाईट होतं आणि बायबलमध्ये दिलेलं आहे तिथली जमीन सुद्धा नापीक होती, कारण यरीहो हा श्रापित शहर होता. आणि म्हणून बायबलमध्ये दिले की अशा ठिकाणामध्ये देवाचा दास, देवाचा संदेष्टा, देवाचा अभिषिक्त हा अलिशा त्या ठिकाणामध्ये होता. आणि बायबलमध्ये असं दिलेलं आहे की त्या नगरातली लोकांनी अलिशाकडे येऊन म्हटले की आम्ही तुला विनंती करतो, या नगराची वस्ती बरी आहे आणि माझ्या प्रभूला दिसते, परंतु पाणी वाईट आहे आणि जमीन नापीक आहे. काढूया आपण वचन, दोन राजे दुसरा अध्याय आणि एकोणीस वचन. आणि त्या नगरातल्या माणसांनी अलिशाला म्हटले, पहा आम्ही तुला विनंती करतो, या नगराची वस्ती बरी आहे आणि माझ्या प्रभूला दिसते, परंतु पाणी वाईट आणि जमीन नापीक आहे. विसवं वचन, तेव्हा तो म्हणाला, नवी वाटी आणा आणि तिच्यात मीठ घाला. मग ती त्यांनी त्याच्यामध्ये त्याच्याकडे आणली आणि तो बाहेर पाण्याच्या झऱ्याजवळ जाऊन त्यात मीठ टाकून म्हणाला, यहोवा असे म्हणतो, मी हे पाणी बरे केले आहे, येथून मरण किंवा नापिकी आणखी होणार नाही. आणि अलिशाचे वचन जे तो बोलला त्याप्रमाणे ते पाणी बरे झाले आणि आजपर्यंत ते चांगले आहे. Praise Lord. Bible सांगतं की अलिशाने त्या नगरातल्या लोकांना काय सांगितलं? एक नवीन वाटी आणा, त्या नवीन वाटीमध्ये मीठ आणा. आणि प्रभू येशू अलिशा त्या नगरामध्ये गेला, त्या पाण्याजवळ गेला आणि बायबलमध्ये दिलेलं आहे का त्या नवी वाटीमध्ये जे मीठ होतं त्या अलिशाने त्या पाण्यामध्ये टाकलं, त्या जमिनीवर टाकलं. आणि बायबलमध्ये दिलाय की प्रभू येशू ख्रिस्त किंवा तो अलिशा म्हटला की परमेश्वर असे म्हणतो की हे पाणी बरे केले आहे. बघा, ती जमीन नापीक होती, ती तिथे पाणी बरं नव्हतं, कडू होतं किंवा वाईट होतं. पण अलिशाने काय केलं? एक नवीन वाटी आणली, त्याच्यामध्ये मीठ आणायला सांगितलं आणि त्या नवीन वाट वाटीतलं मीठ जे आहे ते त्या जमिनीवर किंवा त्या पाणीवर टाकलं आणि त्या ठिकाणी मधला नापीकपणा निघून गेला. आणि तो म्हटला, परमेश्वर असे म्हणतो की या ठिकाणामध्ये सर्व बरं केलं आहे, हे पाणी मी बरे केलं आहे, इथून मरण किंवा नापिकी आणखी होणार नाही. कशा प्रकारे अलिशाचे शब्द होते, हे पाणी मी बरे केलं आहे, इथं मरण किंवा नापिकी असणार नाही. आणि त्यानंतर बायबलमध्ये दिलंय की आजपर्यंत ते चांगलं आहे. आमच्या मुखामध्ये देवाचं जीवन आहे, देवाचं सामर्थ्य आहे. आमचं जीवन हे आशीर्वादित आहे. देवाने आम्हाला निवडलेलं आहे. आमच्या जिभेवर मरण आणि जीवन ठेवलेलं आहे. बायबलमध्ये दिलेलं आहे की अलिशा काय म्हटला, परमेश्वर म्हणतो की मी हे पाणी बरं करत आहे, इथलं मरण आणि नापिकी दूर होत आहे आणि आजपर्यंत ते चांगलं आहे. नवीन वाटीमध्ये मीठ घातलं होतं. बायबल सांगतं नव्याने जन्मल्या वाचून कोणी स्वर्गाच्या राज्यात पोचू शकत नाही. पाण्याने आणि देवाच्या आत्म्याने जन्मल्या वाचून कोणी देवाच्या राज्यात जाऊ शकत नाही. देवाचा आत्मा आमच्यामध्ये आहे. Praise Lord. आणि म्हणून देवाच्या आत्म्याची फळं आमच्यामध्ये असली पाहिजेत. तो खारटपणा आमच्यामध्ये असला पाहिजे, तो फळ देणारं जीवन आमच्यामध्ये असलं पाहिजे.
आमच्या मुखावर सतत कृपायुक्त कृपाळू शब्द असले पाहिजे. एकमेकांशी शांती राहा. तुमच्या गोड बोलण्याने तुम्ही एकमेकांवर प्रेम करा. बायबलमध्ये दिलेलं आहे, तुम्ही शांतीमध्ये राहा, म्हणजे आम्ही त्या मिठासारखी असू. Praise Lord. बायबलमध्ये दिलेला आहे दिलेला आहे देवाच्या लेकरांनो, आज या वचनातून आपण एकच शिकत आहोत. जर येशू ख्रिस्त म्हणत आहे की तुम्ही पृथ्वीचे मीठ आहात, तर आमच्यामध्ये मीठ किंवा ते चवदारपणा, रुचकरपणा नसेल तर माणसांच्या पायाखाली ते तुडवण्याच्या उपयोगाचं होईल आणि दुसरं कोणत्याही उपयोगाचं राहणार नाही. तर आज आमच्यामध्ये काय आहे, कशा प्रकारे आम्ही बोलत आहोत, कशा प्रकारे आम्ही जगत आहोत, कशा प्रकारे आम्ही राहत आहोत, या वचनाच्या द्वारे आम्हाला पाहायचं आहे आणि शिकायचं आहे आणि आम्हाला त्याप्रमाणे चालायचं आहे. देवाच्या लेकरांना बायबलमध्ये दिलेलं आहे का यरीहोचं पाणी हे नापीक होतं, जमीन वाईट होती, पण मिठाच्या द्वारे त्या जमिनीला आशीर्वाद मिळाला, ते जमीन सुपीक झाली. देवाच्या लेकरांनो, बायबल सांगतं की जर मांस हे जास्त दिवस टिकवायचं असेल किंवा ड्राय फिश जास्त दिवस टिकवायचं असेल तर मिठाचा उपयोग करतात, त्याचा ते नाश पाहू नये किंवा नष्ट होऊ नये किंवा खराब होऊ नये. आज जगामध्ये जगातले लोक अशा प्रकारे नष्ट होत चाललेले आहेत, आत्मिकरित्याने ते नाश पावत चाललेले आहेत. आणि आम्हाला जे आम्ही मीठ आहोत पृथ्वीचं, आम्हाला त्यांना वाचवायचं आहे, आम्हाला त्यांना नाश होण्यापासून सोडवायचं आहे. Praise Lord. आणि म्हणून आज जर आम्ही पृथ्वीचे मीठ आहोत तर देवाच्या लेकरांनो, आज जगामध्ये अनेक लोक वाईट मार्गावर आहेत, पापात आहेत, अनितिमत्वात आहेत, देवापासून दूर आहेत, ते आत्मिक रीतीने नाश पावत चाललेलं आहे. आम्हाला त्यांच्यामध्ये एका मिठाप्रमाणे त्यांना जीवन द्यायचं आहे. Praise Lord. Bible सांगतं की जेव्हा जेव्हा प्रभू येशू ख्रिस्त येण्या अगोदर जेव्हा जेव्हा देवाचे लोक किंवा मनुष्य वाईटामध्ये जगू लागला, पापामध्ये जगू लागला, दुष्टाच्या मार्गामध्ये चालू लागला, तेव्हा तेव्हा परमेश्वराने संदेष्टे पाठवले, भविष्यवक्ते पाठवले. अलिशासारखा, एलियासारखा, इर्मियासारखा, एशियासारखा, दानियलसारखा अनेक संदेष्टे परमेश्वराने उभे केले आणि लोकांमध्ये पाठवले. का? तर जे आत्मिकरित्याने नाश पावत चाललेले आहेत त्यांना बदलण्यासाठी, त्यांना त्यांना जीवन देवाचं मिळावं म्हणून, देवाची ओळख व्हावी, देवाचं भय त्यांच्यामध्ये यावं, देवाच्या मार्गावर त्यांनी चालावं. आज जगामध्ये अनेक लोक आत्मिकरित्याने नाश पावत चालले आहेत, हाडांप्रमाणे सडत चाललेले आहेत. पण आम्ही पृथ्वीचे मीठ आहोत. आम्हाला हे काम करायचं आहे की आम्हाला त्यांना जीवन द्यायचं आहे, वाचवायचं आहे. पण आमच्यामध्ये मीठ आहे का? तो रुचकरपणा आहे का? ते कृपायुक्त बोलणं आहे का? एकमेकांच्या बरोबर शांतीमध्ये आम्ही राहत आहोत का? मिठाचा मीठपणा गेला, त्याचा चवदारपणा गेला, तर बायबलमध्ये दिलेला आहे का तो मनुष्याच्या पायाखाली तुडवण्याच्या उपयोगाशिवाय दुसरा कशाही प्रकारचा उपयोग त्याचा होत नाही. देवाच्या लेकरांनो, विश्वास ठेवा, या वचनाद्वारे देवाचा आत्मा आमच्याशी काय बोलत आहे. तुम्ही पृथ्वीचे मीठ आहात, पण मिठाचा जर मीठपणा गेला तर त्याचा उपयोग काही होत नाही. तो फेकण्याच्या आणि माणसांच्या पायाखाली तुडवण्याचा उपयोगाचा होत नाही, दुसरा कसलाही उपयोग त्याचा होत नाही. मग तुम्ही जर पृथ्वीचे मीठ आहात तर आज आम्ही जर पृथ्वीचे मीठ आहोत तर आम्हाला हे शिकायचं आहे. आमच्यातला खारटपणा किंवा आमच्यातला चवदारपणा, आमच्यातला रुचकरपणा, आमच्यातला स्वादिष्टपणा आम्हाला टिकवून ठेवायचा आहे, जेणेकरून फेकलं जाणार नाही, माणसांच्या पायाखाली तुडवले जाणार नाही. आणि जसं अलिशाच्या काळामध्ये अलिशाने त्या मिठाचा उपयोग नापीक जमीन, जे पाणी वाईट होतं ते पाणी त्याच्यासाठी केला आणि ते जमीन बरी झाली आणि ती जमीन फलदायक ठरली, तिच्यातला नापीकपणा निघून गेला, तिथलं पाणी चांगलं झालं आणि ते फळ देणारं पाणी झालं, ते जमीन फळ देणारी झाली. तशा प्रकारे आमचं जीवन इतरांच्या जीवनामध्ये, आमच्या जीवनामध्ये फळ देणारं असलं पाहिजे आणि पवित्र आत्मा आमच्यामध्ये फळ देणारं जीवन आम्हाला देतो. म्हणून आम्हाला पवित्र आत्म्याकडून शिकलं पाहिजे आणि पवित्र आत्म्याला आम्हाला रोज आमच्यामध्ये कार्य करू द्यायला सांगितलं पाहिजे आणि पवित्र आत्म्याला आम्हाला चालवायला शिकवायला पाहिजे. पवित्र आत्म्याला आमच्यामधून वाईट गोष्टी काढायला सांगायला पाहिजे आणि आम्ही देवाच्या मार्गात चाललो पाहिजे. Praise Lord. मिठा, तुम्ही पृथ्वीचे मीठ आहात. प्रार्थना करू. पिता, धन्यवाद, या वचनाद्वारे आज आम्हाला कळाले की आम्ही पृथ्वीचे मीठ आहोत आणि म्हणून आम्ही प्रार्थना करत आहे की प्रभू आम्हाला फेकण्याच्या आणि लोकांच्या पायाखाली तुडवण्याच्या सारखं आम्हाला व्हायचं नाही. आणि आम्ही प्रार्थना करत आहे की आमच्यातला तो देवबाप्पा जो चवदारपणा आहे, जो स्वादिष्टपणा आहे, जो मिठाचा जो गुण आहे तो आमच्यामध्ये असू दे आणि आमच्याद्वारे अनेक लोक आशीर्वादित होऊ दे. प्रभू येशूच्या नावात ही प्रार्थना करत आहे. आमेन. Praise Lord.